नमस्कार मैत्रिणींनो, स्वाद महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मखाना चिवडा. त्यासाठी मी अगोदर ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत. छान असे तुपात भाजून घेत आहे. आता आपण मखाने भाजून घेऊयात. तुपात भाजून घेऊयात. छान असे खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता आपण ड्रायफ्रूट्स आणि मखाने एकत्र करून घेऊया. त्यामध्ये थोडे तिखट, हळद, मीठ, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ छान असे मिक्स करून घेऊया. आणि हवाबंद डब्यामध्ये पॅक करून घेऊया.